जय गोमाता. आपल्या सगळ्या गोभक्तांना माहिती आहे, गोरक्षकांना माहिती आहे की आपले Shivshankar Swami हे मागच्या दोन वर्षापासनं महाराष्ट्र गोहत्या मुक्त व्हावा म्हणून पुण्याच्या ओंकारेश मन ओंकारेश्वर मंदिरामध्ये शंकराला साकडं घालतात दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी. यावर्षी या डिसेंबर तीस तारखेला दोन वर्ष याला पूर्ण होत आहेत आणि त्यांनी परत एक खूप मोठं आयोजन इथे केलेलं आहे. महादेवाची आरती होते आणि सगळ्या गोरक्षकांसमोर हा विषय मांडला जातो. त्याला अतिशय सुंदर प्रतिसाद हा दिवसेंदिवस मिळत आहे. मी स्वतः त्या एका कार्यक्रमाला तिथे गेलेलो आहे आणि आ-, इतका चांगला गोभक्त म्हणून, गोर रक्षक म्हणून मला माझं कर्तव्य वाटलं की मी आपल्यासमोर यावं आणि सगळ्यांना आव्हान करतोय की नक्की तीस डिसेंबरला संध्याकाळी सात वाजता आपण ओंकारेश्वर मंदिर पुणे येथे यावं आणि शंकराची आरती करून गोहत्यामुक्त महाराष्ट्र याचा संकल्प घ्यावा. जय गोमाता.